हां, नमस्कार. मोठ्यांना नमस्कार आणि जे माझ्यापेक्षा लहान आहेत त्यांना आशीर्वाद. तर मी काल कमेंट्स थोडेफार वाचले होते की जयश्रीला काय झाले नक्की, कधी तिला डिस्चार्ज मिळणार आहे. तर त्या संदर्भात मी तुम्हाला म्हणजे कोण चिंता करत बसले असणार ना, खास करून तिच्या मोबाईलवरती फार कॉल येत होते आणि प्रत्येक कॉल अटेंड करून सगळ्यांना उत्तर देणं फार अवघड आहे. त्यामुळं मी आज या यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की ॲक्च्युली तिला काय झालं होतं. तर आता ती सध्या हॉस्पिटलमध्येच आहे. ते बऱ्याच दिवसापासून विचार करून करून इतकी डिप्रेशनमध्ये गेली. माहीत आहे ना, डिप्रेशनचं काय औषधच नाही. मग ते आता सध्या सायकोलॉजिस्टकडे आहे ते आणि काही दिवस 2-3 दिवस व्हेंटिलेटरवर होती. मग व्हेंटिलेटरमध्ये असताना पण त्याच्या अगोदर जवळपास हे प्रकरण त्यांचे भांडणाचे चालू झाल्यापासून आणि त्याची बहीण वारल्यापासून ते सारखं तेच विचार करत होते की माझ्या आईबापाने माझ्याबद्दल असं का केलं, भावांना का केलं, मी त्यांच्यासाठी एवढं केलं. बस रात्रंदिवस फक्त तेच एक विचार करत रात्रभर बसायचे ते. आम्ही आपलं ड्युटी करून आलो की खाल जेवलं की मग आम्हाला वाटायचं ती झोपायची, पण ती रात्रभर ती सर्वांना शिव्या देत राहणार. मग असं का केलं त्यांनी, मी कुठं काय चुकले, बस असं त्याच्या डोक्यात. आणि बऱ्याच लोकांनी त्याला सांगितलं असं नाही, पण काय असतं ज्याच्याबद्दल घडतं त्यालाच कळतं की ती किती रिकवर करते. आपलं काय प्रत्येकजण म्हणत असतं की बाबा असं करायचं नाही, विचार करायचा नाही, पण ती कसं एकटी असल्यामुळं काय तिच्या डोक्यात ते सारखं विचार येतच राहते. त्यामुळं डॉक्टरांनी काय सांगितलं, आता ही कोण आहेत बाबा या व्यक्ती, आता व्हेंटिलेटरवर ठेवलं तरी ती एक संतोष त्याचा भाऊ आणि त्याचे वडील त्याला बाबा, बस त्यांचे नाव घेत होते. तर डॉक्टरांनी सांगितलं की ही बिलकुल ही फार डिप्रेशनमध्ये जवळपास हे लास्ट स्टेज नाही त्याचे, ते सेकंड स्टेजवरतीच आहे आता, जे सायकोलॉजिस्टचा डिप्रेशनचा प्रॉब्लेम जे आहे. तर डॉक्टरांनी त्याला सांगितलं की बाबा काय याला ज्या वातावरणमध्ये आहे थोडं फिरून या. मला सुट्टी किती दिवस झाले गेला नाही तुम्ही. तर मी सांगितलं तसं तर मी प्रत्येक वर्षाला जातो, पण 2 वर्ष झालं मी गेलो नाही. मग असं करा तुम्ही याला गावाकडे घेऊन गेले, मोकळ्या वातावरणमध्ये घेऊन गेलं की थोडंफार फरक पडेल. तर बरेच कमेंट पण वाचले होते की ती जागा पण असू शकतं, असं नाही की माणसाने श्रद्धा ठेवली पाहिजे, कारण की प्रत्येक माणूस असं नसतं की नसतं, ते असतं ते की काय केलं असेल तर त्याचं बघा.
त्याच्यानंतर ते आम्ही जिथं दिल्लीमध्ये राहतो ती जागा आणि बऱ्याच दिवसापासून एकाच घरात आहे. जयश्रीचं म्हणजे काय, जयश्री कुठं जातच नाही घरातनं सोडून. बस तुमचे थोडेफार कमेंट वाचले की मग ते दिवसभर त्याच ह्याच्यात गुंगीत राहते की असं कसं झालं, या लोकांच्यासाठी एवढं केलं. किती जरी केलं तरी ते त्याचे आई वडील आहेत, त्याला मीच नमतं घेतलेलं आहे. आणि आम्हाला काय कोणाची क्षमा वगैरे मागणं वगैरे म्हणजे आम्हाला काही कमीपणा वाटत नाही. आम्ही एवढ्या सर्व लोकांची सेवा करतो, मग एखाद्याच्या पाया पडलं म्हणून काय आम्हाला कमीपणा वाटत नाही. त्यामुळे मी त्यांना फोन करून सांगितलं की तुमची मुलगीची अशी अशी अवस्था आहे, तर ते राजी झाले त्यांच्या मुलीला ते. आणि मी पण तिथून डिस्चार्ज घेऊन त्याने उद्या परवापर्यंत मला डिस्चार्ज भेटेल. आणि मग डिस्चार्ज झाल्यानंतर मी त्यांच्या गावी त्यांना पहिले सोडून येणार आहे. म्हणजे त्याला बरं वाटेल की बाबा हां आता सर्व ठीक झालेत. आणि मी त्याला सांगितल्यानंतर थोडं त्याच्या चेहऱ्यावरती हसू आलेलं आहे, तशी ती थोडीफार बोलती, म्हणजे असं एवढं पण नाही तर रिकवर झालेली आहे आता, ती 50% रिकवर आहे. तर जेवढे पण त्यांच्या संपर्कात आहे त्यांच्याबरोबर ती लवकरच, नाहीतर एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी सांगेन, पण मी सहसा करून ते टाळतोय, कारण की आता रिकवर होती आहे. त्यामुळे तुम्ही पण समजून घ्या तिच्या भावना काय आहेत काय नाही. आणि कसं आहे, या यूट्यूबच्या माध्यमातून कसं राजश्रीनं सर्वांनाच ओळख करून दिलेली आहे. आणि आम्हाला तरी कोण ओळखते, तुम्हाला माहीत आहे ना, एक फौजी माणूस जंगलात राहतो, बॉर्डरवर राहतो, त्याला कोण ओळखते? एक गावातला माणूस कितीतरी वर्षानंतर आला तर हा कोण आहे म्हणून विचारतो, त्याला ओळख सांगावी लागते. पण राजश्रीनं एक छानसं एक प्लॅटफॉर्म आम्हाला मिळवून दिले, त्याच्याबद्दल बघा किती लोक आम्हाला ओळखतात, नाही नाहीतर आम्हाला कोणी ओळखलं असतं. आणि मी म्हणा या जयश्री म्हणा, नाहीतर आमची मुलं म्हणा, ते पुन्हा पुढं जेवढं पण जे सांगताय ते कसं मनातलं जर दुसऱ्याला कोणाला सांगितलं तर कसं मन मोकळं होतं. म्हणून त्यामुळं काय जयू पण काय करते की आपलं मन मोकळं आहे, एखाद्याला जर आपलं दुःख सांगितलं तर कमी होतं, अशी एक मन आहे ना. त्यामुळे ती तुमच्या पुढंच म्हणत असते काय असेल तर दुःख, आणि त्यांना काही लपवून ठेवलं नाही. तर त्याचे ते बऱ्याच ते त्याचे आई आहेत, मावशी आहेत, दादा आहे, भाऊ, बहीण, असं एक सर्व एक मोठं कुटुंब त्याला भेटलं. त्यामुळे कसं आम्हाला पण तसल्ली राहते की बे हां ती कुणाबरोबर कुणाबरोबर तरी बोलत असते. नाहीतर फौजी लाईफमध्ये जे फौजी कोण असेल आणि ते माझे व्हिडिओ बघत असतील तर फौजी लाईफ काय आहे त्यांना चांगलं माहिती आहे. कोण विचारत नाही फौजीला, एखादा जो विचारतो तोच खरा माणूस, अन्यथा आम्हाला कोण विचारत नाही तुमच्याशिवाय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की चिंता करू नका, माझ्याकडून जेवढे प्रयत्न मी करतोय आणि तुमच्या आशीर्वादानं ती ह्याच्या डिप्रेशनमधनं बाहेर पडलेली आहे, काय हरकत नाही. काल एक मीना मावशी म्हणून आहे त्या मुंबईच्या, अक्षरशः त्यांचे एवढे कॉल आहेत, पण आता कसं माहिती आहे का, त्या पण आजारी पडल्या त्याची चिंता करून करून. त्याच्या व्यतिरिक्त जे पण नाहीत त्या पण त्याची चिंता करत असेल की तिला काय झालं असेल. जसं प्रत्येकाला वाटतं, आम्हाला पण वाटतं, बरेच लोक तिला म्हणत असेल काय झालं तिच्याबद्दल काय नाही. तुमच्या आशीर्वादानं सर्व काही ठीक आहे. मीच थोडं काही त्याला दिवस लांब ठेवले. डॉक्टरांनी सांगितले थोडं या ह्याच्यापासून थोडं लांब ठेवा, म्हणजे थोडं थोडं जे जे फ्लॅशबॅक आहे त्याचा, त्याच्या आईवडिलांचा, त्याच्याशी मी त्यांची जुळवाजुळव करून देतो, म्हणजे त्यांना ते सर्व स्टेबल राहील. तसं मी त्याला सांगितलं की तुझ्या आई आणि वडील येणार आहेत, भाऊ येणार आहे तुला, तर ती थोडे उठून बसल्या, खाते पित्या, 50% रिकवर झालेले आहे. 50% काय आहे त्याचं अजून रिकवर होणं बाकी आहे. त्याचं कारण सांगतो की रात्रभर बडबडत असताना काय इतकी डिप्रेशन गेली की कुठं जाते आणि अचानक रात्रीचं निघून जाणे, दातखिळी खाणे, ह्याचा प्रकार असा चालूच होता. माझे औषधोपचार तर चालूच होते, मी स्वतः जात होतो. पण सगळ्यांना माहिती आहे की किती वेळ लागतो कोणत्या माणसाला त्या हिशोबानं. तर आता ते रिकवर होत आहे त्याचं, तर त्याचं काही चिंता करू नका. जसं 1-2 दिवसात डिस्चार्ज मिळाला की मी एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी टाकतो, म्हणजे म्हणजे ते तुम्हाला कळेल की ती किती पण ठीक आहे. तर आता सध्या मी आणि माझा भाऊ आहे, भाऊ कॅमेरा थोडा शूट करतोय. आम्ही सध्या घरातून निघालो, पोरांना भेटून आम्ही जयश्रीकडे चाललो आहे तिला बघायला. तर कमेंटमध्ये होते की तिला थोडा चेहरा तरी दाखवा, पण कसं आहे ते सेन्सिटिव्ह वॉर्ड असल्यामुळे त्याच्यामध्ये सोडता येत नाही. नॉर्मल हॉस्पिटल तर असतं, आमचं मिलिटरीचं हॉस्पिटल आहे, त्यामध्ये काही सोडणार नाही. म्हणून मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ बनवून टाकतो. तर समजू शकता माझी धावपळ किती चालू आहे. आणि मी सहसा करून मला पण व्हिडिओ बनवता येत नाही, मला जेवढं वाटलं तेवढं मी बोललेलं आहे. मुलांना तसं मी इकडं आणून माझ्या आईकडे ठेवलेलं आहे आणि माझा भाऊ पण त्याची देखभाल करतो. तर त्याची मुलं आहेत तिथं, तर त्याच्या संगतीलाच आहेत. आणि मी माझा भाऊ, लहान भाऊ जो विठ्ठल आहे त्याला घेऊन मी चाललो आहे बघायला. हा काय कॅमेरा जो शूट करतोय तो माझा लहान भाऊ विठ्ठलच आहे आणि तो आणि मी आम्ही दोघेही जयश्रीला पाहायला चाललो आहे की त्याला अजून जे फ्रेश जेवण आहे ते घेऊन चाललो आहे, आम्ही घरूनच घेऊन चाललो आहे. तर लोकेशन तुम्ही काही विचारू नका, मिलिटरी हॉस्पिटल कुठं आहे सर्वांनाच माहीत आहे, ते तिकडे चाललो आहे आम्ही. तर तुम्ही असंच आशीर्वाद आहे, तुमच्या आशीर्वादात 50% ठीक झालेलीच आहे. ठीक आहे. तर आता आम्ही थोडं धावपळीतच आहे, तर जादा काही बोलणार नाही मी. तर अजून काही अपडेट असेल तर मला जसं टाईम भेटेल तसं आम्ही टाकतच जाऊ. आणि तुम्ही असे विचारू नका की काय झालं, कारण त्याचं उत्तर आता सध्या देणार म्हणजे देता येणार नाही, कारण धावपळ जितकी आहे तर आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ते अपडेट पोचवू. तर तुम्ही प्रे करा. अजून तुम्ही जे प्रे करताय ना त्याच्याबद्दल ते म्हणजे एकदम 50% तर ठीक झालेली आहे आणि अजून थोडी प्रे जे बाकी आहे ते होऊन जाईल आणि तुमच्या भेटीला लवकरच जयश्री येईल. आम्ही अजून धावपळीतच आहे, त्यामुळे आम्ही आता चाललो आहे. जसे अजून काही अपडेट जसे भेटेल आणि वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ बनवून टाकेन. So thank you all of you. Bye, take care, bye.